ले जाए।
अरे कच्चा है वो, और स्कूल तुम दोनों कल जाना, बहुत काम है, रोज रोज तैयार हो जाते हैं।
तो ये अचार कब बनेगा?
<laughs> पहले मसाला बनाकर इन्हें मिलाकर रोज धूप दिखाकर थोड़ा थोड़ा करके पकता है अचार।
आज अचार, कल मेला, परसों शादी। स्कूल न भेजने के हजार बहाने हैं।
अरे नाम लिखवाया तो है इनका,
पर रोज स्कूल तो नहीं जाते ना। रोज स्कूल जाएंगे तो रोज कुछ नया सीखेंगे, तभी तो आगे बढ़ेंगे।
चलो।
स्कूल में सिर्फ नाम लिखाना काफी नहीं, मुन्ने मुन्नी को सीखने का पूरा मौका दें। आइए उन्हें रोज स्कूल भेजें।
रोजाना स्कूल जाना।
नमस्कार, मी अमोल देशमाने. Namaskar Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मिनल खतगावकर यांनी नायगावमध्ये शक्ती प्रदर्शन करत संपर्क कार्यालयाचे केले उद्घाटन. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचे वारे आता वाहू लागले आहे. नांदेड जिल्ह्यातील नायगाव मतदारसंघातून भाजपचे उपाध्यक्ष तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई जिल्हा परिषद सदस्य मिनल पाटील खतगावकर या विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. मिनल खतगावकर यांनी काल नायगावमध्ये मोठ्या शक्तीप्रदर्शन करत संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सभेचे आयोजनही करण्यात आले होते. मिनल खतगावकर यांनी आपण विधानसभेची निवडणूक लढण्याचे इच्छुक असल्याचं म्हटलं आहे. सभेस जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी आणि नायगाव मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावना आहे. या लाभार्थ्यांच्या मनातील कृतज्ञतेची भावना कमळावर पडणाऱ्या मतदानामध्ये रूपांतरित कशी करायची हे कार्य तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक प्रामाणिक कार्यकर्त्याचं आहे, असा मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. त्यांचं नेतृत्व, त्यांचं संघटन कौशल्य येणाऱ्या काळामध्ये मला निश्चितपणे मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरणार आहे, याचा मुद्दा मी या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे.
डॉक्टर मिनल गेल्या 7-8 महिन्यापासून नायगाव मतदारसंघामध्ये काम करते. तिची स्वतःची इच्छा आहे की नायगाव मतदारसंघातून आमदारकी निवडणूक लढवावी. तिला उमेदवारी देण्याचा हा विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष अमित शहा हे ठरवतील. तर ती सध्या इथे काम करते.
अच्छा, मग त्या दृष्टिकोनातून आता सभा बैठका वगैरे चालू झाल्यात का?
हे बघा, विधानसभेच्या निवडणुकीला आणखी 8 ते 10 महिने आहेत.
अच्छा.
आता 3 महिन्यावर लोकसभेची निवडणूक आहे. हे ऑफिस उघडण्यामागचा तिचा हेतू लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या मतदारसंघातून भरीव मतदान भारतीय जनता पक्षाला झालं पाहिजे आणि पुन्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजे, त्यासाठी संपर्क करा.
आता लोकसभेच्या अगोदर निवडणुका आहेत, मग आपण लोकसभेसाठी भाजपकडून इच्छुक आहात का?
नाही, नांदेड जिल्ह्यामध्ये 4 ते 5 नावं आता लोकसभेसाठी चर्चेमध्ये आहेत. त्यामध्ये माझं नाव आहे, कंधारचे आमदार गीता पाटील चिखलीकरांचं नाव आहे, राम पाटील रातोळीकरांचं नाव आहे आणि आणखीन एक नाव म्हणजे साहेबराव मोरे डॉक्टर, त्यांचंही नाव चर्चेमध्ये आहे.
अच्छा,
तर यामध्ये निर्णय हायकमांड घेईल, चर्चेमध्येही नाव आहे.
त्या दृष्टिकोनातून काही तुमची तयारी वगैरे, जर पक्षानं जर तुम्हाला म्हणलं की बाबा उमेदवार राहा म्हणून,
नाही, मी ऐकून घ्या ना, मी भारतीय जनता पक्षाचा प्रदेशचा उपाध्यक्ष म्हणून मला ते मत व्यक्त करता येतं. जे पार्टी निर्णय घेईल त्याबरोबर आहे.
पार्टीने जर म्हणलं की बाबा तुम्ही लोकसभा उमेदवार राहा म्हणलं तर
जर तर नाही म्हणलं, जर तर नाही, पार्टी निर्णय घेईल त्याच्याबरोबर.
बर, ठीक आहे. काय आहे प्रश्न? Thank you.
आज नायगाव येथे आपण जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलंय. या कार्यालयाचा उद्देश येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकाच्या दृष्टिकोनात नांदेड आणि त्यातल्या त्यात नायगाव मतदारसंघाला भारतीय जनता पक्षाला बळकटी कशी द्यावी आणि या कार्यालयाच्या माध्यमातून पक्षाला बळकटी देण्याचं काम हे एकच उद्दिष्ट या कार्यालयाच्या मागे आहे. निश्चित तुम्ही जे म्हणताय, आताच या ठिकाणी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षामध्ये आपली उमेदवारी मागण्याचा आणि आपली बाजू मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. हा लोकशाहीवर आधारित पक्ष आहे आणि त्या माध्यमातून मीही पक्षाकडे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी मागणार आहे.